होळ ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी पूनम पाटील यांची बिनविरोध निवड, लोकनियुक्त सरपंच दीपाली पाटील यांनी घेतला पदभार. याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील होळ ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया आज राबविण्यात आली. आज दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता उपसरपंच पदासाठी नामनिर्देशित पत्र जय विकास पॅनलच्या पूनम रामकृष्ण पाटील यांनी अर्ज दाखल केला. दुपारी 2 वाजता लोकनियुक्त सरपंच दीपाली भटू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त ग्रामविकास अधिकारी सुनील पाटील यांनी वाचून दाखविले. या ठिकाणी उपसरपंच पदासाठी पूनम रामकृष्ण पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्या बिनविरोध झाल्याचे सरपंच दीपाली पाटील यांनी घोषित केले. तर सर्व उपस्थित सदस्यांनी या ठिकाणी हजेरी लावत उपसरपंच पूनम पाटील यांना देखील शुभेच्छा दिल्या. तसेच त्याचबरोबर सरपंच पदाच्या विराजमान झालेल्या लोकनियुक्त सरपंच दीपाली भटू पाटील यांनी देखील आज पदभार घेतला. त्यानिमित्ताने संपूर्ण गावातून जल्लोषात मिरवणूक देखील काढण्यात आली. तर या सभेसाठी ईश्वर भीमराव पाटील, रोहिणी योगेश पाटील, वत्सला अंबर महाले, दीपक नथा पाटील, रत्नाताई वसंत मंगडे, ज्ञानेश्वर सखाराम भील, सुनंदाबाई सुरेश पाटील, ईश्वर लोटन माडी हे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तर मीराबाई आसाराम कोडी, शारदा किशोर पाटील या सदस्या गैरहजर होत्या. सभेसाठी ग्रामविकास अधिकारी सुनील पाटील, लिपिक सुधाकर पाटील, शिपाई वासुदेव कोडी, राहुल पाटील यांनी कामकाज पाहिले. तर उपसरपंच निवडीनंतर पदाधिकारी समर्थकांनी एकच जल्लोष व्यक्त केला. गावातून अद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती नारायण पाटील, जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, विरदेल सरपंच सुवर्णा सतीश बेहरे यासह पदाधिकारी यांनी सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार केला. तर होळ ग्रामपंचायतीची सलग तिसऱ्यांदा सत्ता काबीज केल्याने हॅट्रिक साधली असून भटू पाटील यांच्या नेतृत्वाला ग्रामस्थांनी प्रोत्साहन दिले असून शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली जय विकास पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवून भटू यशवंत पाटील, माजी सरपंच मनोज तात्या पाटील, तुकाराम बापू पाटील, टी.के. पाटील सर, सखाराम पाटील, तुकाराम शिंपी, भाजपा प्रदेश सदस्य महेंद्र खैरनार, सुनील पवार आमडते माजी सरपंच, रूपकांत ट्रॅक्टर एजन्सी मुरलीधर पाटील, रवींद्र माडी, भाऊसाहेब माडी, सुरेश पाटील, संजय माडी, डॉक्टर मुकेश पाटील, प्रमोद पाटील, संभाजी पाटील, रमेश पाटील, सुदाम पाटील, विश्वास पाटील, RD Patil, Sonu Patil यांच्यासह जय विकास पॅनलच्या निवड प्रक्रियेसाठी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांचे, होळ ग्रामस्थांचे, तरुण मित्रमंडळांचे या ठिकाणी सहकार्य लाभले. तर यावेळेस लोकनियुक्त सरपंच दीपाली पाटील यांनी सांगितले की होळ गावातील समस्यांचे निराकरण करून गावातील रस्ते, गटारी, पथदिवे यासह महिलांसाठी वैयक्तिक लाभाच्या योजना, या ठिकाणी राबविले जातील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. तर आमदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली विकासात्मक कामे करून दाखवू आणि समसमान न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आमची असेल असे देखील त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना लोकनियुक्त सरपंच दीपाली भटू पाटील यांनी व्यक्त केले.
त्यांची आजच्या सभेत बिनविरोध निवड करण्यात येत आहे. तर तुम्ही घोषित करून द्या त्यांना.
आज खऱ्या अर्थानं गावातील सर्व सुजाण नागरिक यांनी सर्वसामान्य कुटुंबातला भटू पाटील यांच्या पत्नीला भरघोस अशा मतांनी निवडून दिलं आणि या गावाच्या तिसऱ्यांदा भटूभाऊंच्या गळ्यामध्ये माठ टाकली सरपंच पदाची. सर्वसामान्यांचं काम करणारा भटूभाऊ, गोरगरिबांचा कैवारी, भटूभाऊंच्या विरोधात एक मतब्बर म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती होती. अशा परिस्थितीमध्ये भटूभाऊंनी तिसऱ्यांदा या गावाची सत्ता काबीज केली. खऱ्या अर्थानं भटूभाऊचं जे सामाजिक कार्य होतं त्या सामाजिक कार्याचा वसा भटूभाऊंनी जयकुमार भाऊंच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचले आणि आता जयकुमार भाऊंच्या नेतृत्वामध्ये जय विकास पॅनल हा भरघोस अशा मतांनी निवडून आला आणि आज दीपाली भटू पाटील आणि पूनम रामकृष्ण पाटील या होड गावाच्या सरपंचपदी दोघं महिला विराजमान झाल्या. सरपंचपदी दीपाली भटू पाटील, उपसरपंचपदी पूनम रामकृष्ण पाटील यांच्या हातून एक चांगली सेवा घडणार आहे. या आधीच देखील पूनम रामकृष्ण पाटील यांचे पती चांगली सेवा या गावातील करतच आहेत आणि दीपाली आपले पूनम रामकृष्ण पाटील यांचे जे सासरे आहेत, न्यू हॉलंड ट्रॅक्टरची एजन्सी आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना चांगला न्याय देणे, सामान्य शेतकरी हा कसा सक्षम होईल याच्याकडे त्यांचं परिपूर्ण लक्ष आहे. आणि आता तर गावाने त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे. किमान या गावाचा शेतकरी एक चांगल्या स्कीमपासून वंचित राहू नये, चांगल्या स्कीमचा फायदा घेईल, हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.